सोबत घेऊन चालणारं अजितदादासारखं नेतृत्व त्या पक्षामध्ये काम करणारे तुम्हा आम्हा सर्वांचेच गळ्यातील ताईत या मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब आहेत. कारण मागच्या काळात सुद्धा आपल्याला साहेबांना जे जे शब्द दिलेले आहेत तात्या ते पूर्ण केलेले आहेत. तात्या तुम्ही आता लाईटचा प्रश्न म्हणलात, पाच केव्हीचा ट्रान्सफॉर्मर दुसरा सुद्धा आपल्या तेहतीस केव्ही मध्ये आलेला आहे. फक्त त्याचे आता कनेक्शन फिटिंग द्यायची राहिलेले आहे. जवळपास पंधरा केव्हीचे ट्रान्सफॉर्मर, पाच पाचचे तीन ट्रान्सफॉर्मर आपल्या इथं झालेले आहेत. फक्त तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्राची मात्र आमच्या गावाला खरंच आवश्यकता आहे साहेब, आणि ते तुम्ही करचाल याची सुद्धा आम्हाला फुल म्हणजे शंभर टक्के विश्वास आहे. कारण नेत्याचा आम्हाला गर्वच नाही, आम्हा कार्यकर्त्याला नेत्याचा माज आहे, माज. कारण बोले तैसे चाले, वंदावे त्याचे पाहिले पावले म्हणतात तसं साहेबाने जे शब्द दिलेला तो शब्द त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम साहेबाने केलेलं आहे. कारण रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस जसं या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन हे स्वराज्य स्थापन केलं होतं, तसं साहेब सुद्धा या ठिकाणी आपल्या मतदारसंघातले सर्वसामान्य माणूस, शेवटच्या खुर्चीवर जो व्यक्ती बसलेला आहे त्या माणसाच्या काळजी करणाऱ्या, त्या म्हणजे घार उडे आकाशन तिची नजर पिल्लापाशी म्हणतात तसं पूर्ण नजर आपल्या मतदारसंघावर आहे. कारण साहेबाचं एक साहेब म्हणजे अशी आपल्याला संस्कृती, आपल्याला संस्कार दिले साहेबानं. साहेबानं जसं या ठिकाणी आपल्याला स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असतील, आदरणीय बाळासाहेबजी जाधव साहेब असतील, यांच्या नेतृत्वामध्ये चालणारा आपला जिल्हा आणि या जिल्ह्यात तयार झालेले आपले सहकार मंत्री, कारण आदरणीय बाळासाहेब जाधव साहेबांच्या बोटाला धरून हे नेतृत्व मोठं झालेलं आहे. कारण वयाचे चार वर्ष असतानाच आई वडिलाचं साहेबाच्या डोक्यावरलं छत्र हरवलं होतं मित्रांनो. आणि आई आई आणि वडील म्हणून आदरणीय बाळासाहेबजी जाधव साहेब साहेबाच्या डोक्यावर म्हणजे आशीर्वाद, जसं विष्णू ज्यावेळेस नदीत गेला होता, नदीतून आपल्या कृष्णाला जसं नदी पार करायची होती वासुदेवाला, त्यावेळेस पाऊस पडत होता, त्यावेळेस जसं नागानं फणा काढून पाऊस रोखला होता, तसं कितीतरी वादळ वारे रोखण्यासाठी या ठिकाणी बाळासाहेब जाधव साहेबांनी अंगावर वारे वादळ घेतले आणि बाबासाहेबजी पाटील साहेबांचा सांभाळ पोषण त्या ठिकाणी एक आपल्या मुलाप्रमाणे करून या ठिकाणी तुमच्या आमच्यासाठी नेतृत्व करण्यासाठी तयार करून सोडलेलं आहे. जसं म्हणतात ना, कुंभाराच्या घरी जसं ओवा असतो आपला गाडगं, तिथं भाजायचं असतं, तयार करायचं असतं, भाजायचं असतं आणि पुन्हा मार्केटमध्ये आणायचं असतं. तसं साहेबांना आदरणीय बाळासाहेब जाधव साहेबांनी साहेबांना सर्व पैलू या ठिकाणी सर्वसामान्य माणसाचे कामं असतील, मोठ्यातल्या मोठ्याचे कामं असतील, बारक्यातल्या बारक्याचे कामं असतील, ते कसे कामं करायचे ह्याचं बाळकडू जसं मा जिजाऊन छत्रपती शिवाजींना दिलं होतं, तसं आदरणीय बाळासाहेब जाधव साहेब असतील किंवा त्या शिरूरमधले सर्वसामान्य बारा बारा जातीचे बारा बलुतेदार असतील, अठरा पगड जातीचे लोक असतील, प्रत्येकानं त्यावेळेस हे हे लहान बाळ म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांचं बाळ आहे, आपल्या सर्वांचा हक्काचं आहे. कारण छत्र हरवलेला मुलगा म्हणजे तो सर्वांनाच आपलं वाटत असतो. तसं प्रत्येकानं आपलं म्हणून त्या ठिकाणून निर्माण केले. म्हणून आज सगळा मतदारसंघ साहेबाच्या पाठीमाग आहे, कारण साहेबात धमक आहे ते सर्व माणसांना आपल्या सोबत घेऊन चालण्याची, सर्वांना एक ताकद देण्याची. शेवट कोणीही असो त्या ठिकाणी जो का रंजला गांजला म्हणतात, तसं ज्यांना अडचणीत आहे त्या ठिकाणी आपले साहेब तुम्ही बघत असाल आता शिरूरमध्ये कधी गेल्यानंतर बघा मित्रांनो, शिरूरमध्ये ज्यावेळेस त्या तिथं गेलो आपण तर तिथं हजारोच्या संख्येने लोक आले असतात आणि प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय साहेब पुढे जात नाहीत.
कार्यक्रमाला उपस्थित असलेले पद्माकररावजी पाटील साहेब, नायगावहून आलेले शैलेश अण्णा देशमुख, सन्माननीय माऊली, पिंपळनेरून आलेले आमचे श्री सुनीलजी सुरवसे, धनाजीरावजी, पिंपळनेर आलेले सर्व कार्यकर्ते, कुर्दळहून आलेले आमचे ॲडव्होकेट ॲडव्होकेट सोनवणे साहेब, त्यांच्यासोबत आलेले सर्व कार्यकर्ते, हनुमान जवळगावहून आलेले आमचे नारायणरावजी, उदगिरी मामा, केंद्रेजी, उपस्थित सर्व गावकरी मंडळ, जानवळून आलेले आमचे कर्डिले सर, त्यांच्यासोबत आलेले सर्व कार्यकर्ते, रायवाडीहून आलेले आमचे सुभाषराव घोडके, धाकट्या झरीहून आलेले गणेशरावजी, बालासाहेब पाटील झरीकर, हडोळी आणि बेलगाव जडाळा नागठाण्याहून आमचे तुकाराम पाटील माजी उपसभापती, श्री चावरेजी, बळीराम चावरे, नितीन पाटील साहेब, गणेश सारोळे, उपस्थित आले सर्व जळाळकर, हडोळी आणि बेलगावचे आलेले निमंत्रित पाहुणे, या गावचे पोलीस पाटील तुकारामजी पाटील साहेब, बाजार समितीचे संचालक आपल्या गावचे युवकचे अध्यक्ष राहुल सुरवसे, यशवंतरावजी जाधव साहेब, आबा कवटे, घरणीहून आलेले आमचे भानदासरावजी पोटे साहेब, मनोजजी, श्री तोरे, अनिलजी वाडकर, उपस्थित या गावातील सुंदर असं सूत्रसंचालन करणारे आमचे बुद्रुक पाटील, सर्व दयान भाऊचे कार्यकर्ते, शेतकरी वर्ग, शिक्षक, प्राध्यापक, पत्रकार मित्र, भजनकरी, टाळकरी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो माझ्या आणि सुंदर असं एक वाक्य इंग्रजीत खानदान आहे घोषण भाषण करताना आमचे तात्या बालू तात्या नाही, ते आपल्याकडे सहकार चळवळ हे अजून फोफवलेलं नाही. मी गेल्या पंधरा दिवसामध्ये दोनदा कोल्हापूरला गेलो. पहिल्या वेळेस मी डायरेक्ट मुंबई विमानाने गेलो, पन्नास कारखान्याचे चेअरमन दारामध्ये स्वागत करायला उभारले होते. भारत महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त भाव त्यांनी हे किमया कशाची आहे? तुमची किमया आहे. हे माझं मोठेपण नाही. तुम्ही आशीर्वाद दिलात, मला सरकारने संधी दिली. आता त्याच्यामध्ये आपल्याला त्यांचेच गोडवे गात बसायचं नाही. आता आपल्याला देखील काहीतरी करायचे आहे. अमित भाई शहा यांच्या नेतृत्वाखाली अनेक योजना केल्यात. हे वर्ष सहकार वर्ष म्हणून घोषित केलंय. मी एका गावाला गेलो होतो, तुम्हाला एक घेऊन जाण्याची दाखवण्याची व्यवस्था करणार आहे, पण नवीन नाही आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा बँकेच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातले चेअरमन आम्ही नेऊन दाखवून आणलोय. कुठं कुठं जिथं जिथं अकलूजला नेलं, कोल्हापूरला नेलं, बारामतीला, सातारा, सांगली गेल्यावर सगळं बघतात. डेअरी बघतात, सोसायटी बघतात, कारखाने बघतात आणि मग लक्षात राहते बार्शीपर्यंत. बार्शी गेली की येडशीला थोडं विसरून जाते, मुरुडला गेलं की सुनील सगळंच विसरून जातं, लातूरला गेलं की सगळंच विसरून जातं. आमचं म्हणणं, माझं म्हणणं आहे की बघितल्यावर आपल्या भागात जे काही शक्य आहे ते करावं लागणार आहे. या सोसायटीच्या माध्यमातून सहकारी चळवळीमधून या देशाला, देशाची आणि राज्याची ओळख या सहकारी चळवळीमध्ये झाली. पुन्हा एकदा त्याला आपल्याला पुनर्जीवित करायचे आहे. मी एका सोसायटीत गेलो होतो संध्याकाळी, थोडा एक अर्धा तास होता. काय कौतुक करावं त्या सोसायटीच्या, ज्या माणसाने निर्माण केलं त्यांनी त्याचे नातू पंतू काम करतात. त्याचे सगळे डॉक्युमेंट्स मी आणलेत. जे जे माणसाला संसारात लागतं गावामध्ये सगळ्या वस्तू त्या सोसायटीकडून दिल्या जातात. पिठाची गिरणी, गिरण्या, गिरणी नाही, सभागृह, खताचे दुकान, दुधाचा व्यवसाय, रॅशनचे दुकान, चार ट्रॅक्टर, ते कोणतं तुमचं गव्हर्नमेंटचं आहे ना काम करायचं, काय म्हणते त्याला आता, हा ते कार्ड वगैरे काढतात, कार्ड वगैरे काढतो ना, सेवा केंद्र. आणि शेवटी मृत्यू झाल्यावर देखील त्या सोसायटीच्या वतीनं लागणारं साहित्य देखील सोसायटी पुरवते. जय मल्हार. उगा राजकारण होत नाही आणि उगा सहकार चळवळ होत नाही. गावातले भांडणं मिटवा आधी, दोन सुरसे एकत्र या. तुम्ही इथंच भांडत बसलो तर दुसरेच लोक मजा करतील. आजच्या चांगल्या दिवसाच्या निमित्तानं आजपासून दोघं एकत्र राहायचे. तुमचं तुम्ही वेगळं काम करा, दयानंद दयानंद वेगळं काम करेल. आपली ताकद भांडणं जर गेली तर आपण कसा प्रोग्रेस करणार आहोत?
त्या निमित्तानं यावर्षी पॅक मध्ये सोसायटीला सरकार पैसे देत आहे. सगळ्या कॉम्प्युटराईज सोसायट्या करायच्या, गोडाऊन बांधायचे, पेट्रोल पंप, चार पेट्रोल पंप आहेत त्या गावचे त्याचे. आपल्याला पेट्रोल पंप, मेडिकल दुकान, पत्र्याचं दुकान, भांड्याचं दुकान, जे जे तुम्हा तुमच्या तर मार्केट आहे, हे सगळं करायसाठी मार्गदर्शन आणि निधी त्या माध्यमावर आहे. आणि हे करायचं असलं तर हे जे चळवळ उभा करायचं आहे तर घरचं समजून केलं पाहिजे. राजकारणाचा अड्डा नाही झाला पाहिजे, ते विकासाचा अड्डा झाला पाहिजे. मग एखादी माणूस मत कमी देऊ द्या, काही होत नाही. त्यांना आपल्या विरोधात चालत तर त्याची व्यवस्था करू, मी सांगतो कशी व्यवस्था करायची ते. आता माझ्याकडे बँकेत देखील आमच्याकडे एक माणूस येत आहे, तो मला कधीच आयुष्यभर मदत करणार नाही, मला माहिती आहे. पण बँकेचं कर्ज देईल तर फेडणार आणि व्यवसाय मोठा होणार आहे. ह्यानं एक विरोधात जाणार आहे का? ह्याला सभासद केल्यावर सुनील दुसरे त्याच्या बोकांडी चार आपले करायचे सभासद, म्हणजे मेजॉरिटी कोणाची राहणार आहे? एवढं डोसकं ठेवून आपण काम करायचं आतापासून. आला का? मी तरी म्हणलो सकाळपासून मलाच करमना गेलं. म्हणजे तात्याचं दुकान जोरात चालू राहतं. राशन किराणा दुकान तात्या अशा पवित्र दिवशी देखील, कारण ते अमृत आहे. हा, सांगायचं तात्पर्य हा विरोध सोडू द्या, पण आपल्याला हे करायचं आहे. अरे सुनील, बाबासाहेब पाटील बोलतोय ना, तो आता विषय त्या गोष्टीवर कुणीच बोलायचं नाही. तीस गावाला पाणी आणून देतो म्हणला मी, आणि त्याची कारवाई चालू आहे. माझा जन्मच तेवढ्यासाठी घातला रे संधी सुनील्या, तुला पाणी पाणी पाजवायचं आहे सगळं. तू रस्ता तेवढा करू दे आमच्या आनंद महाराजाचा तेवढा बस. मीटिंग लावल्यात, कामाला यंत्रणा बसविल्यात. डिपार्टमेंटने दिलं होतं की अठरा ते दोन वर्षामध्ये आपल्याला काम संपवायचे आहे. खात्याचे मंत्री माझे मार्गदर्शक अनेक वर्षापासून त्यांच्यासोबत काम केलंय. राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी आमच्या दोन बैठका झाल्या, अठरा महिन्यात नाही म्हणले, मला दहा महिन्यात मला काम करायचे, मंत्री महोदयाने आदेश दिलाय. हे काही शेतातली पाईपलाईन नाही एक वर्षामध्ये व्हायला, पण करायचे आहे. नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, मशिनरीचा वापर करायची आहे. माणसाकून ऑफिसकून काम केले की खूप वेळ लागणार आहे. कॉन्ट्रॅक्ट पद्धत देऊन पटापटा पटा तीन चार टप्पे केले. दोन हजार एच पीच्या एकवीस मोटर आहेत.
पाण्याच्या बाबतीत ते सोय केली आपण लाईटची. तात्या तुम्ही कार लई काळजी करू नका, फक्त मताची काळजी करायचं आम्ही सांगितलं त्यावेळेस. आता विकासाचे माझ्यावर सोडा, त्याच्यासाठी आम्ही सौर ऊर्जेचे पंप, सौर ऊर्जेचे मोठा बसवणार आहोत आणि तो इथं सप्लाय सरकारला विकून त्याच्यातून येणारे पैसे तिथं भरणार आहोत. आणि मग ज्या लोकांकडे पाईप नाही तिथं विहीर आहे त्या ठिकाणी सौर ऊर्जेचे पंप घ्या, देतोय सरकार सात एच पी, पाच एच पी, तीन एच पी. आणि बाकीचे जे काही ऊर्जा आहे ते देखील आपण अनेक ठिकाणी अशा प्रकारचं ऊर्जेचं काम मोठ्या प्रमाणामध्ये करतोय. आता शेती आपल्याला जीवन शेती करायची, मेलेली नाही. तुम्ही म्हणताल मग जीवन शेती कसं काय? शेतीला खत ना घालणं, हिरवळीचा खत ना घालणं, गांडुळाचा खत न घालणं म्हणजे मेलेली शेती. जिथे शेती म्हणजे काही का होत नाही, दोन ट्रॅक्टर का होईना वावरात खत घालावा, तेवढा मिळला गेला, एक ट्रॅक्टर मिळाला तर पेरावा पेरणीना. जय मल्हार. ढोर मेहनत करायचं नाही, आता डोसक्यानं काम करायचं आहे, यांत्रिकीकरण करायचे आहे, कमी बियाणं वापरायचे आहे, औषधं कमी मारायचे आहेत. इथं माणसं तपासले दोन तीन कॅन्सरचे आहेत, खतं कमी घालायचे आहेत, औषधं कमी मारायचे आहेत, ऑर्गॅनिक शेती करायची आहे. चाळीस कोटी जनता होती त्यावेळेस अन्न कमी पडत होतं. आज एकशे चाळीस कोटी झाली तरी आपण निर्यात करतोय. हे शेतकऱ्याचं माझ्या कौतुक आहे, त्यांनी केलेली मेहनत आहे, सरकारचं नियोजन आहे. पण आज ते अन्न नको आम्हाला, विषमुक्त अन्न करायचे आहे, दूध चांगलं द्यायचे आहे. मला सगळ्याला विनंती आहे, दुधाचा फॅट वाढवायसाठी नवीन नवीन आपण खत वापरू, त्याच्यात त्याच्यामध्ये चारा वेगळा वापरू, युरिया घालून काहीतरी केमिकल घालून आपल्याला फॅट वाढवायचा नाही, भवितव्य घडवायचे आपल्याला. हे पोराचं भवितव्य घडवायचं मला वीस जर पोराला पाजवलं तर कसं होईल आपलं? चांगल्या क्वालिटीचं दूध समाजाला निर्माण करून द्यायचे आपल्याला. पैसे जरूर कमवायचे. कष्टानं सांगितलं तुकाराम जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. त्यानं सांगितलं इंग्रजीत वाक्य महात्मा गांधींनी काहीतरी म्हणले म्हणून मलाही कळाले तात्याने. महात्मा गांधीचं तेच वाक्य तात्या तुमच्या लक्षात कसं आहे? मी सांगतो ते वाक्य लक्षात ठेवा. वर्क is worship, काम हेच भक्ती आहे, तेच काम केलं पाहिजे. ओसिंदे नको. अरे इतकी छाती भरून आली, माझ्या तालमीत गेलो, माझ्या गुरुचा आशीर्वाद घेतला, तुमच्या तालमीचे काय प्रश्न सोडितो, त्या गावात गेलो, गाव पंधरा हजार वस्तीच्या गावामध्ये सगळ्या मिरवणूक काढली माझी रे सगळ्यांनी मिरवणूक काढली माझ्या कार्यकर्त्यांनी. तिथे सोसायट्या वीस पंचवीस सोसायट्या, ह्या दारात एक दूध डेअरी, ह्या दारात एक डेअरी, अकराशे लिटर दूध पलीकडलं काढतंय, अलीकडलं बाराशे म्हणतंय.
तिथले पोरं अशी आत्महत्या करत नाहीत, पोरीचं लग्न आहे म्हणून पळून जात नाहीत. अरे आपण नाही करणार, बाप भागी नसतात मुली, मुली जन्म स्वतःच भाग्य घेऊन नसतात, आपल्या हातानं व्हायचं ते होत राहतंय. पण लग्नासाठी फाशी घेणं, पळून जाणं बापानं, असं नाही करायचं. पोरांनो तुम्ही देखील फाशी घेऊ. अतिशय मौलिक जीवन आहे. अरे नोकरी नाही म्हणलं, नाही लागली म्हणजे काही मरतंय का? मी तिथं संध्याकाळी गेल्यावर माझा मित्र आला, बाबा नवीन मालिश आला, म्हणला करतोस का मालिश? म्हणलं करू. बोलून घेतलं, मालिश केलं. आल्यावर त्याला विचारलं काय करतोय राजा, असा पहिलवानच होता ते. काय नाही साहेब, मेकॅनिक इंजिनियर म्हणलं. मेकॅनिक इंजिनियर नोकरी तुला तर मेकॅनिकला खूप डिमांड आहे. लागली होती कोविडमध्ये, मुंबईला गेलो तेव्हापासून नोकरी नाही. मग आता काय करावं म्हणले, उपाशी कसं मरायचे आहे. लाजलो नाही मला, लाजत नाही, मालिशचा धंदा करतो. किती पैसे मिळतात? पन्नास ते साठ हजार रुपये महिन्याला मिळतात आणि समाधान. बघा काय जीवन जगतात लोक. नोकरी नाही, व्यवसाय चालला गेला, शेती पिकना गेल्या, मरायचं कारण काय? अरे बापदादांनी आपला एवढा दुष्काळ मोठा पडला पण कधी मेले नाहीत. पोरीच्या लग्नासाठी कधी मेले नाहीत. कोरोनानं वडिलांनी जर म्हणले अभ्यास कर तर लगेच औषध, लिंबाच्या झाडाला फाशी. कोणासाठी बोलतात आई वडील? आपल्यासाठीच ना. मोबाईल खेळू नको म्हणलं तर काय चुकीचं आहे? जरूर बघा तुम्ही, कामाच्या वेळेस जरूर बघा, खेळा, मजा, आनंद घ्या सगळ्या जीवनाचा. आई वडिलांची काय अपेक्षा असते मला सांगा. पोरग जर तरणबाण मेलं, किती उलट जीवन आहे त्या माणसाचं. वडिलाची माती पोरांनी करायची का वडिलांनी पोराची माती? अनेक ठिकाणी असे उलटे प्रसंग बघायला मिळते. असा संकुचित विचार करू नका. निसर्गानं सगळं आपल्यापाशी लावून ठेवलंय, वाढवून ठेवलंय. व्यसनाधीन होऊ नका. जे निसर्गानं ते दिलंय त्याचं आनंदित जीवन जगा, खा तुम्ही आणि चांगल्या प्रकारची सेवा करायची काम करा. सांगितलं या गावात परिसरात जे जे काही करायचे आहे ते विकास मी करणार आहे, तुम्ही काळजी करू नका. पण सगळं टप्प्याटप्प्याने करू. लाईटचा प्रश्न असो, पिण्याच्या पाण्याचा असो, रस्ता असो, सांगितलं सतत म्हणत असतंय, विकास आणि संसार संपत नाही. संपल्यानंतर माणसाची प्रगती होत नसते. म्हणून आता पाण्याची सुनील तू काळजी करू नको रे. तुला तर विश्वास रोडचा रस्ता चालू झाल्यावर देखील त्यानं मला इकडंच आहे मला रोकडा सावकाचा रस्ता विचार. अरे सगळ्या आमदारात माझ्यात काही फरक आहे का नाही सांग.
पण तू तर म्हणायचा होतास लोकाला. म्हणून आता इथं जे गाव गावकर्ते आहेत, सोसायटीचे चेअरमन आहेत, चांगलं नियोजन करा, वसुली चांगली करा, पत बँकेची पतसंस्था ऐपत चांगली निर्माण करा, ऑडिट चांगलं घ्या. आणि ज्या सोसायट्या चांगल्या आहेत, अरे काय सरकार किती देत आहे. काल परवा कार्यक्रम झाला, मॅडम आम्ही होतो, मला गोंदियामधला कार्यक्रम इथून अटेंड केला मी. एवढी टेक्नॉलॉजी निघाली आहे, प्रत्येक ठिकाणी राहायचंय का आता? पण महत्वाच्या वेळेस जावं लागेल. इथून तिथल्या लोकांना भाषण केलं, घरकुलाची योजना केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने दिली योजना, जय मल्हार वीस लाख घरकुलाची योजना मंजूर केली आहे. दहा लाखाचं प्रमाणपत्र आणि पैसे पहिला हप्ता दिलाय. विहीरची किंमत कमी होती, चार चार लाख केली आहे. मग विकास नाही कसा? ठीक आहे, अजून काही प्रश्न राहिले असतील, ते करायचं काम आम्ही करणार आहोत. त्याच्यासाठी तुमचं मदत सहकार्य असावं. केलात तुम्ही, नाही असं नाही. आणि ते करायसाठी आपल्याला सगळं सगळे मिळून करायचे. अठरा पगड जातीचे लोक घेऊन काम करायचे. अधिक काही बोलत नाही, मला जायचंय. लोक महाराजाचं कीर्तन चालू आहे, तिथेही लोकांचा तिथं मला भेट घ्यायची आहे, त्यांचाही आभार मानायचे आहे. पुन्हा एकदा झरीकरांनी आमचं एवढं मोठं स्वागत केलं, फेटा बांधला, मोठा फेटा बांधला, शाल घातली, मतदान दिलं. मी म्हणत नाही तुमचे काही आभार मानत नाही मी. घरच्या माणसाचे आभार कसे मानायचे असते? आई वडिलांनी पोराला जन्म दिला, पोराचं बोलणं ऐकतोय कधी कधी, संवाद भांडणं झालेले. काय म्हणतात, बापाने काय केले? अरे बापाने जन्म दिला हेच तुझ्यासाठी काम आहे. अजून काय करायचे? जे एकदा केलं ना, तुझ्या धमक आहे तर लाल गालीचं पाणी काढा ना. त्याच्या कष्टाने उपाशी मरून चपला स्वतः घातले नाही, फाटके कपडे घातले, तुम्हाला चांगल्या शाळेत ठेवायचं काम केलं. कुण्या बापाला वाटत नाही, कुण्या आईला वाटत नाही. पोटाला पीळ देऊन तुम्हाला एवढं मोठं केलंय. आहे त्या परिस्थितीत, आहे त्या स्थितीमध्ये आई वडिलांची सेवा करा मित्रांनो, नाव ठेवत बसू नका. आणि मेहनतीला फळ आहे, पर्यायच नाही, कष्टाशिवाय पर्याय नाही, शॉर्टकट नाहीच आहे. म्हणून सगळेजण आजच्या यात्रेच्या निमित्तानं आजच आलो नाही, आमचे दोस्त आता येत नाही चार वर्ष, निवडणुकीला जातात. हा निवडणूक असली तरी बी आम्ही येतो, निवडणूक नसली तरी बी येतो, निवडणूक नसली तरी बी आमच्या मुस्लिम बांधवांचा आता रमजान सुरू होणार आहे तरी बी आम्ही येतो. आम्हाला जिथं ज्या ज्या गावात जाणं होईल तिथं जाऊन मुस्लिम समाजाच्या रमजानमध्ये उपवास पवित्र सण सोडतो आणि गळ्याला गळा घालून त्यांच्यासोबत वागायचं काम करतोय. सांगितलं आताच आमच्या दयानंदरावनी, तिथे गेल्यानंतर सांगितलं की आमच्या बाळू महाराजाचं मंदिर इथं आहे. अरे म्हणलं आम्ही तर खंडोबात माझा देव आहे, म्हणलं माझं काय म्हणतो दैवतच आमचं खंडोबा आहे.
आणि मग आता इतक्या जवळ जर येऊन नाही नाही झालो तर मग माझ्यावर दुर्दैव म्हणावं लागेल. लगेच सांगितलं, पोलिसांना सांगितलं, यंत्रणा लावली आणि मंदिरामध्ये यथेच्छ पूजा केली. दयानंद आठवण आली तुमची? आमच्या समाजाला कार्यकर्त्याला किती आनंद वाटला असेल. आमचा नेता निधर्मी आहे, कुठेही जा जावंच लागतंय आम्हाला. हे काही दाखवायसाठी राजकारणासाठी नाही आहे. त्या बाबाचं देखील खूप चांगलं काम होतं. नदी खोऱ्या डोंगरात राहून समाजाला प्रबोधन त्या व्यक्तीने केलंय. आज शिवरात्रीच्या निमित्तानं दक्षिण काशी म्हणतो आपण, ही यात्रेच्या निमित्तानं आपण कार्यक्रम घेत असता, तिथेही मंदिराच्या वतीनं आमचा सत्कार केला, त्याबद्दल सगळ्याचे आभार मानतो. कामाचे टप्प्याटप्प्यानं कामं करूच. आता मार्चला दहा मार्चला बजेट आहे, केंद्रामध्ये बजेट आहे, आपलं सरकार आहे. दहा तारखेपर्यंत केंद्रामध्ये आधी जाणार आहे. दहा तारखेच्या आत मोठमोठे रस्ते सी आर एफचे गडकरी साहेबाला भेटून काय चार पाच टाकलेत रस्ते, काय दोन तीन चार भेटते तेवढे भेटते, पण दिल्लीहून देखील काही रस्ते मंजूर करून आणणार आहे. आपल्या भागात देखील काय करायचे आहेत हे सगळं करायसाठी आता आम्ही रात्र दिवस निवडणुकीमध्ये झोपला असाल दयान सुनील, पण झोपेत वेळ घालणारा माणूस नाही मी. कारण तुम्ही एवढ्या मोठ्या अपेक्षेने मला आशीर्वाद दिला, तुम्हाला बिलकुल एकदा देखील वाटलं नाही पाहिजे की आपण आशीर्वाद चुकीच्या माणसाला दिलाय. हे मला शब्द खरं करून दाखवायचे आहे. तुला किंमत माझी आज कळणार नाही, मी मेल्यावर कळत तुला. त्या कारखान्यात गेल्यावर माझा दोस्त गेला म्हणून रडत बसलो तिथं. डेअरीत हे पाटलाचं दूध आहे माझ्या, आणि शेतात चांगलं पाणी दे आणि कष्टानं जीवन जग, अशाच प्रकारचे. मी काय लवकर मरणार आहो का? शंभर पूर्ण करणारा तुला आहे काय रे? लय काम गुडघा थांब की जरा एक महिन्यात नीट करतो गुडघा. तू म्हणालेच मला गुडघ्याचा त्रास आहे. एवढे हे होऊ दे अधिवेशन, लगेच डॉक्टरचे अपॉइंटमेंट घेऊन ठेवला आणि मग बघ माझ्या तब्येतीला काय झालं. अरे चौदा तास पंधरा तास काम करणं माझ्या तब्येतीला काय झालं सांग. आता तब्येतीची लई काळजी करायची नाही, चांगली असावी. मसलची गरज नाही आता, डोक्याची गरज आहे. फिजिकल फिटनेस होतंय त्यावेळेस ठेवलं ना. आता फिजिकल फिटनेसच्या जास्त मागं लागायचं नाही. चांगली तब्येत आहे, इंटरनल काम चांगलं चालतंय आणि काम करायचं. जास्त काम करायचं म्हणजे हे बिघडून कसं जमणार आहे. हे देखील चांगलं ठेवतो तुझ्या उरावर, तू काळजी करू नको. आणि मरत इतका वेळ काम करणारा माणूस आहे, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आमचा सत्कार केला त्याबद्दल आभार मानतो. आता इथून जायचे आहे राहुलच्या, तिथं काय त्याचं चहा पाणी काय नारळ नाश्ता ठेवलंय का काय ठेवलंय ते खायचं आहे का की. आणि मग तिथे येणार दयानंद, आणि दयानंदच्या घरी राहून ते येत असले तर तुमच्या घरला येणार, नसलं तर माझ मी चालू राहणार. अरे मला कामाला तुमची मदत का, तुम्ही दोघं जर भांडत बसलो तर कसा विकास होईल? ठीक आहे, समजून घेऊ, ह्याचं काम ह्यांना करा, ह्याचं काम त्यांना करा. कामामध्ये स्पर्धा लावू आपण, म्हणत नाही मी तुमचा वाद आहे, पण कुठतरी घुमाल आहे, मधून घुमाल आहे, ते आता आपल्याला परवडणार नाही. सोन्यासारखी संधी आहे, सत्ता आहे, राज्यात सरकार आपलं आहे, तू डायरेक्टर झालास, तुझ्या वेळेस केले ना त्यांना काम, नाही कसं म्हणतात, मी साक्षीदार आहो, माझ्या वेळी देखील केले, पोरांनी केले, बायकोनं केले. मग कधी अधिक होत असं माझ्या घरात नाही का, माझ्याही घरात तसंच आहे. रुसायचा अधिकार आहे आपला, पण असं तोडायचा अधिकार नाही. आजच्या निमित्तानं एवढंच आपण संकल्प सोडू आणि काम करू अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.